भारतीय जनता पार्टीचा. देवेंद्र जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र जी आगे बढ़ो, भोये सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
या ठिकाणी ज्या समस्या आहेत, साधारणतः शेती हा विषय आहे, कुपोषण आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, हे जे पाणी आहे, हे जे विषय आहेत, ह्या विषयाला मी त्या ठिकाणी प्राधान्य देईन. आणि इथला शेतकरी म्हणजे जसं इतर ठिकाणी मातीचे बंधारे बांधून आणि इथल्या शेतीला पाणी देऊन कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करून आणि या ठिकाणी इथल्या लोकांना त्याचा लाभ कसा होईल, आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल या दृष्टीने मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर एखादं मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मुलं शिकली पाहिजे. आदिवासी समाज शिकला तर तो संस्कारित झाला तर तो पुढे जातो आणि त्याचा विकास होतो. त्या दृष्टीने मी ह्या 5 वर्षामध्ये प्रयत्न करणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा. भोये सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भोये सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.